बी जे पी येऊन पण काय फायदा झाला नाही लोकांना.
मला असं वाटतं की जो पक्ष पात्र आहे.
पुण्याची लोक ही कायम चांगला उमेदवार किंवा चांगला खासदार देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात.
पुण्याचा खासदार ज्यानं पुण्याचा विकास केलेला आहे त्याला जनता बरोबर निवडून देईल आणि
लोक जेव्हा वोट देतील तेव्हाच कळेल की कोण पुण्याचा खासदार होईल.
ते लोकांनी मतदान केलं म्हणजे योग्य उमेदवार निवडून येईल.
जेव्हा वोट देतील तेव्हाच कळेल की कोण पुण्याचा खासदार होईल. परंतु अ, पुण्याची लोक ही कायम चांगला उमेदवार किंवा चांगला खासदार देण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. यावेळी तीच अपेक्षा आहे की अ, पक्ष न पाहता किंवा बाकी गोष्टी न पाहता ते चांगला उमेदवार पाहतील, योग्य उमेदवाराला ते मतदान देतील. मग तो अगदी अपक्ष असला तरी चालेल किंवा काँग्रेसचा असला, बीजेपीचा, लोकांना जो योग्य वाटतोय, जो काम करणार आहे, लोकांचे प्रश्न लोकसभेत मांडणार आहे, त्या उमेदवाराला पुणेकर मत देतील आणि तोच यावेळी निवडून येईल ही खात्री आहे यावेळी.
निवडणूक टफ होईल का?
निवडणूक टफ असं मला वाटत नाही. म्हणजे टफ होणं म्हणजे लोकशाहीसाठी ते जास्त धोकादायक आहे असं मला वाटतंय, कारण की सगळे उमेदवार इक्वल आहेत आणि इक्वल उमेदवार म्हणजे टफ म्हणजे आपण कायम काँग्रेस आणि बीजेपी असंच का पाहिजे? एखादा दुसराही कोणता उमेदवार असेल तोही चांगला असेल, त्यालाही पण मतदान केलं पाहिजे. सो टफ वगैरे अशा काही कन्सेप्ट असायला नाही पाहिजेत आणि मला त्यावर म्हणजे मला मुळात जर असं काही आहे हेच चुकीचं वाटतं.
सध्या अ, देशामध्ये लोकसभेचं इलेक्शनचं बिगुल वाजलंय आणि तुम्ही प्रामुख्याने प्रथमतः मतदान करताना तुमच्या मनातल्या भावना किंवा कोणत्या मुद्द्याला धरून तुम्ही मतदान करणार आहात?
मला असं वाटतं की जो पक्ष पात्र आहे आणि देशाचा विकास करण्यासाठी जो पात्र आहे तोच आला पाहिजे. मी कोणत्या पर्टिक्युलर पक्षाचा भाग नाही घेणार. जो पक्ष पात्र आहे तो यायला पाहिजे.
आता देशामध्ये एकंदरीत असं वातावरण झालंय की मोदी विरुद्ध गांधी, तर नवीन युवकांच्या मनामध्ये किंवा तुमचं काय मत असेल याबाबत?
अ, दोन्ही पक्षांचे काही पॉझिटिव्ह आणि काही निगेटिव्ह पॉइंट्स आहेत. तर अ, जसं लोकांचं मत असणार तसं आता पक्ष येणार असं वाटतं मला बस.
बोला.
पुण्यातून तिरंगी लढत होत आहे, तर काय वाटतं कोण होईल पुण्याचा खासदार?
आता तरी सध्याला बदलाव पाहिजे.
हा.
काय बी जे पी येऊन पण काय फायदा झाला नाही. लोकांना चांगले दिवस म्हणून आश्वासन त्यांनी दाखवले, पण काही एक फायदा झाले नाही. आता थोडं तरी बदल, असं नाही का आम्ही म्हणतो की काँग्रेस येऊ किंवा शिवसेना कुणी पण येऊ, पण काहीतरी लोकांना एक चांगल्यापैकी काहीतरी व्हायला पाहिजे. बी जे पी आता नको, बाद झाले आता. जे हे माझं मत आहे ओके, म्हणून तुम्हाला सांगतो असं आहे.
हा, हा.
पुण्यातील लोकसभा मतदारसंघातून भाजपचे अधिक उमेदवार मुरलीधर मोहोळ हे शंभर टक्के या मग- लोकसभेतून निवडून जाणार ही मी व्यक्त करत आहे.
पुण्यातून तिरंगी लढत चालू आहे, तर काय वाटतं कोण होईल पुण्याचा खासदार?
पुण्याचा खासदार ज्यानं पुण्याचा विकास केलेला आहे त्याला जनता बरोबर निवडून देईल आणि सर्व जनतेला माहिती आहे की पुन्हा विकास केलेला आहे अथवा कोणा नाही, तर त्याच्यामध्ये त्या ह्याच्यानुसार निवडून येतील.
चांगली गोष्ट आहे, इलेक्शन अगोदर व्हायला पाहिजे आणि ही जी इलेक्शन होते ती देशाचं भवितव्य पा- पुढच्या दहा वर्षाचे भवितव्य घडवणार आहे. जे काही लोकांनी मतदान करत नाहीत त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं म्हणजे योग्य उमेदवार निवडून येईल, हीच माझी प्रामाणिकपणे मत आहे. लोकांनी मतदान केलं पाहिजे, ह्याची जागृती केली पाहिजे उमेदवारांनी. उमेदवारांनी फक्त त्यांच्या स्वतःच्या मतदाना मागण्यापेक्षा मी मतदान लोक घरातून कशी बाहेर येतील ह्याचा विचार केला पाहिजे, म्हणजे योग्य उमेदवार निवडून. आणि ज्यांना जे योग्य उमेदवार वाटत नसेल तर त्यांनी कमीत कमी नोटा तरी त्याचं बटन तरी दाबून ल- लोकांना जागृत जागृती दाखवली पाहिजे की नाही का तुम्ही मतदान करताय पण हे कोणी याच्यात मतदानाच्या अं, उमेदवाराच्या लायक नाही असं कळेल म्हणजे.